आम्ही चाललो वाघोबाला बघायला.
आम्ही चाललो वाघोबाला बघायला, वाघोबाला बघायला, वाघोबाला बघायला.
इकडे जो आवाज येतो आहे ना, जो शॉर्ट स्पॉटेड डिअरचा, तो टायगर किंवा लेपर्ड असेल तर असा अलर्ट कॉल येतो. तेव्हा टायगर चालला.
हा हा हा
पलटून
हो हो.
लवकर घे, लवकर घे, लवकर घे, लवकर घे.
अरे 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 भावी, हे आवाज करू नका, आवाज करू नका, आवाज.
मार रे.
Bye bye Gajanan, thank you.
Welcome sir.
अरे भारी भारी.
आणि बच्चे बाहेर आल्यानंतर जवळपास 2 वर्ष ती आपल्या सोबत ठेवते पिलांना. अदर मेल त्या पहिल्या बछड्यांना यासाठी मारण्यासाठी प्रयत्न करतो की.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर, life kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण आता ना चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येलो आणि चिमूर तालुक्यात. तर मित्रांनो, सकाळची जे चंद्रपूर म्हटल्यावर तुमच्या समोर लक्षात इलाच असत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण काय येलो. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येलो आपण ताडोबाच्या अभयारण्यात. तर अभयारण्यात म्हटल्यावर तुमका या सगळ्या टायटलवरून, डिस्क्रिप्शन बॉक्सवरून किंवा थंबनेलवरून सगळा स्पष्ट झाला असता. तुमका आता मित्रांनो या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघूचा की तुमका वाघ दिसलो की नाही आणि दिसल्यानंतर काय घडला ह्या सगळा तुमका या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघितल्याशिवाय समजणार नाही. तर मित्रांनो, शेवटपर्यंत थांबा आणि या ताडोबाच्या जंगलात किंवा अभयारण्यात कसा काय हा या सगळा तुमका शेवटपर्यंत बघूक मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओ जर नक्की आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबूक देखील विसरू नका. तर चला माझ्यासोबत ताडोबाची jungle safari करण्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी वन विभागाचे एका गाडीचे 3000 आणि ह्यांच्या जिप्सीचे 3600 आणि प्लस कॅमेरा जर असतात तर त्याचे 2250 रुपये आणि गाईड असतात तर त्याचे 600 रुपये सेपरेट. तर असा एवढा मोठा कारभार आहे, त्याच्यामुळे वाघ दिसला तर बरं, नाहीतर 12,000 मोठं दुःख होणार आहे कोकणात जायपर्यंत.
नाही, 12,000चे 12 वाजले.
पण दिसेल ना वाघ, दिसणार, दिसेल दिसेल. तर मित्रांनो, हा आमच्यावर बाहेर, तुझं नाव काय म्हटलं? दर्शन. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज दर्शन आहे. तर चला नक्कीच वाघ दिसेल, दाखवशील ना?
अशी अपेक्षा करूया.
बघ, तुझ्यावर जबाबदारी हा. तर मित्रांनो, दर्शन बोललाय वाघ दाखवे. तर चला, छान वाटणार आहे, वाघ दिसेल नशिबी. आणि हा दुसरा कोण, तुझं नाव? नरेश. तर मित्रांनो, दर्शन आणि नरेश असे दोन सवंगडी आमच्या सोबतच.
84 14
तर मजा मस्ती येणार आहे. एवढा सगळं ह्यो पैसे भरल्यानंतर येत चला संतोष माझ्यावर हा बरोबर.
आणि 80 30. आणि या ठिकाणी आपण अनुभवणार आहोत आणि प्रत्यक्ष वाघ पाहणार आहोत.
हा हा, कारण थंडी ही सगळी मंडळी आमची या ठिकाणी, ही एक गाडी आणि त्या साईडला एक गाडी. मित्रांनो, सगळी प्रोसिजर पूर्ण झाली आहे. दोन गाड्या आमच्या सज्ज झाल्यात मस्तपैकी. तर ही एक आमची पाठी गाडी, पाठच्या गाडीत मी आहे, पुढच्या गाडीत ही सगळी बाकीची मंडळी आहेत. तर आज खरोखर मजा येणार आणि वाघ दिसणारा अशी आशा करूया आणि ह्या जंगल सफारी सुरुवात करूया.
व्याघ्र प्रकल्प आहे हा 1725 स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. त्याच्यामध्ये बफर झोन हा 1100 स्क्वेअर किलोमीटरमध्ये, तर कोर झोन हा 625 स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरलेला आहे.
बरोबर बरोबर.
सर, आता एक आपल्याकडे टावर आहे, दिशादर्शक स्तंभ म्हणून आपण ते बघा, तो दिशादर्शक स्तंभ दिसतोय ना, हा जवळपास 300 ते 350 वर्षापूर्वीचा आहे.
हा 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 हा.
हा, म्हणजे गोंड राजाने दिशादर्शक स्तंभ म्हणून नागपूर ते चंद्रपूर असा त्यांचा मार्ग होता, त्यावेळेस या पिलरची उभारणी केली होती. ते अजूनही जशाचे तसे आहे. बांबू हा वाघासाठी म्हणजे चांगला वातावरण तयार ठेवतं. आपल्याकडे काय होतं की एप्रिल मेला खूप टेम्परेचर असतं, 47 48, आणि त्या टेम्परेचरमध्ये टायगर टिकणं म्हणजे पूर्ण बांबूची कमाल, कारण बांबूमुळे जंगल थंड असतं. त्याच्यामुळे आपल्याकडे वाघाची संख्या चांगली वाढते.
टोटल किती वाघ आहे तिथे?
वाघ 123 प्लस 20 प्लस, म्हणजे 2023च्या म्हणजे प्राणीगणनेनुसार
123 प्लस. हा हा, प्राणीगंज जन. मग त्याच्यात टोटल मादी नर कसं काय?
काही नाही, सेपरेट सेपरेट एरिया असतं.
हा
जसं की एका मेल टायगरचा एरिया जवळपास 40 ते 45 स्क्वेअर किलोमीटरचा असतं आणि फिमेलचा एरिया 20 ते 25 स्क्वेअर किलोमीटरचा असतं.
हा
आणि फिमेल आपल्या एरियामध्ये म्हणजे फिमेल फिमेल वेगळ्या, आणि एका मेलच्या टेरिटरीमध्ये जवळपास 2 ते 3 फिमेल येतात.
हा येतात.
हां,
हा हा.
हा,
बर,
आमच्यावर बंदी नसली तरी त्यांच्या, आमच्यावर बंदी असली तरी त्यांच्यावर काही बंदी नाही.
नाही पण त्याच्यामध्ये आपल्याला ह्या आता जंगल सफारीमध्ये ना साधारण कुठले कुठले प्राणी आपल्याला दिसतात?
आता आपण spotted deer, sambar deer, blue bull, tiger, leopard, sloth bear, wild dog, Chausingha, barking deer यासारखे प्राणी आपल्याला बघायला मिळतात. उन्हाळ्यामध्ये अकस्मात जेव्हा कधी जंगलामध्ये आग लागते तेव्हा या फायर लाईनच्या माध्यमातून आग विझवल्या जाते.
हा
हा, म्हणजे पूर्ण थांबणार, म्हणजे पूर्ण जंगल जळणार नाही.
हा बरोबर. ह्या फायर लाईन पर्यंत येणार आणि थांबणार. त्यांना आमच्याकडे ना.
हा त्या फायर लाईन मागचा उद्देश आहे. विषारी झाड म्हणतो, पॉयझन ट्री, कारण की या झाडावरती कोणताच पक्षी घरटं बनवत नाही.
हो.
हा, घरटं बनवत नाही. आणि जे जुने आदिवासी लोक पिकांवरती कीटकनाशक म्हणून स्प्रे करायचे ना, तर या पानांचा तो रस असायचा.
हा. हो हो हो.
हा, जामणी नावाचं आदिवासी गाव होतं, त्याचं 13-14 मध्ये पुनर्वसन केलं आणि आता सध्या त्या ठिकाणी ग्रास मॅनेजमेंटचं काम सुरू आहे.
या याच्यामध्ये
हा, या परिसरात जवळ 20 ते 25 घरं होती आदिवासींची.
घरं होती. हा हा हा. मग आता त्यांना कुठे शिफ्ट केलं?
त्यांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट केलं, त्यांना शेती दिली, 18 वर्षावरील सर्वांना 10 लाख रुपयाची मदत पण दिली.
हा हा. अरे बापरे. हा हा,
आता सर्व ठीक आहे.
ठीक,
इकडे जेव्हा होते तेव्हा त्यांना लाईन पण नव्हती,
बरोबर.
नाही, इकडे काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
हा हा.
ही नाला, हा अंधारी रिव्हर आपल्या Tadoba मधून वाहते, त्याच्यामुळे तो अंधारी असं नाव पडलं, नाही व्याघ्र प्रकल्प असं पडलं.
अंधारी. हा, Tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प.
त्याच्यामुळे ना ही सगळी शांतता, हे बघा छान, आवाज करू नका म्हणतात.
दिसलो, दोन पोरा दिसली वाघाची.
ते तीन टायगर आहे, तीन टायगर आहे चालले पण ते.
तो काय मित्रांनो या ठिकाणी ना वाघ दिसल्यामुळे ना ही सगळी माणसं ना थांबनात एकदम. बघ्या काय आता परत दिसता काय.
पकडलं असेल एखादं.
तेवढं मित्रांनो वाघ दिसलाय बघ्या, तिकडे गवे रेटे आहेत आणि थंय ना हो.
तो गवारडा पाठीत लागला त्याच्या.
दोन टायगर आहेत. तो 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 पडतो, तो पडतो, तो तिकडे, तो शेपटी बघा,
दोन टायगर. होय होय. तो बघ, ते हे तो बघ आला आला.
तो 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 आला.
हा हा हा.
घबरा येतोय, पुढेच येतोय, आपल्या समोरच येतोय.
इकडे जो आवाज येत आहे ना, जो शॉर्ट स्पॉटेड डिअरचा, तो टायगर किंवा लेपर्ड असेल तर असा अलर्ट कॉल येतो. तेव्हा टायगर चालला शेजाऱ्यांना अलर्ट करतोय
बरोबर. हा
आणि याच्यामुळेच कळतंय आपल्याला टायगरची मुवमेंट
हा, इथे टायगर आहे.
हा हा हा.
आहे किंवा या एरियामध्ये समजा तो मागे पुढे जर कॉल करत असेल तर चालण्याच्या मूडमध्ये आहे आणि एकाच ठिकाणी जर कॉल करत असेल तर तो टायगर मग बसलेल्या अवस्थेत आहे <clears throat> असं आपण समजतो.
होय ना?
तर त्यांना आम्ही त्यांच्या एरिया वाईज ओळखतो, नाहीतर मग ते प्रत्येक टायगरच्या स्ट्राईपमध्ये काही ना काही फरक असतं, त्याच्यामुळे पण ओळखलं जातं. आता म्हणजे वाघाला नावं नसतात, त्यांना ते टी कोड दिलेले असते. जसं की तारा म्हणजे T7, माया म्हणजे T12. पण आता कसं आम्ही नेहमी जंगलात असतो, त्याच्यामुळे आपापसामध्ये बोलण्यासाठी ते नावं आम्ही घेत असतो, नाही का.
बरोबर. म्हणजे तुम्ही ठेवलेली नाव आहेत.
म्हणजे हा, म्हणजे मुवमेंट कळायला.
नाही, तो शांतपणे चरता. आता मी ना.
ब्रेकफास्ट पॉईंट आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही आपल्याला काही म्हणजे नाश्ता करायचा नाही किंवा असं लघुशंकेला वगैरे जायचं नाही आहे.
हा.
आणि जर का तसं झाल्यास दंडात्मक कारवाई होते.
कारवाई म्हणजे काय फाईन बसतो?
फाईन म्हणजे त्याच्यावर गाईड सस्पेंड होऊ शकतो,
हा,
ड्रायव्हर सस्पेंड होऊ शकतो.
बरोबर.
हे जे तलाव आहे ताडोबा लेक, हा नॅचरल लेक आहे, आजपर्यंत कधीही ड्राय न झालेला.
हा.
हा.
हा, यामध्ये मगरी आहेत, मोठमोठे मासे आहेत.
हा.
हा, आणि ताडोबाच्या म्हणजे वाघाच्या अगोदर हे मगरीसाठी प्रसिद्ध होतं. हा, आणि जवळपास 3 ते 4 किलोमीटरचा राऊंड आहे या तलावाचा आणि आजपर्यंत कधीही ड्राय झालेलं नाही.
राव. हा.
अरे वा.
आणि पूर्वी काय व्हायचं, जसं सोलर पंप नव्हते तर बाकी पाणवठ्यावरती जे पाणी पुरवलं जायचं ते या तलावाचं पुरवलं जायचं टँकरद्वारे. हा, त्याच्यामुळे आपले जे ताडोबाचं जे वैभव जे टिकलं ते या तलावामुळे असं म्हणायला काही हरकत नाही.
हा.
हा हा हा,
पलटू पलटू पलटून लवकर घे, लवकर घे, लवकर घे, लवकर घे.
हो हो. अरे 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 भावी, हे आवाज करू नका, आवाज करू नका,
आवाज मार रे.
आवाज तू काय येतोय पण तू तू घाबरतोय.
पलटू पलटू.
नाही बहिणी कोकणात
आता ही मादी आहे ना,
मधातली मादी म्हणजे आई आहे, हे दोन बछडे.
ते दोन बछडे
नाही नाही, मादी आहे ती, फिमेल आहे. चला खुटवंडा घ्या ना, पुढे घ्या ना त्या.
टोळे भरून त्यांका बघ.
हो
नाही नाही, आणि जायचं इकडं आहे.
वा वा,
खूप पाणी पित
स्मेल दे रे.
लावा लावा.
नाही, टायगर आहे तो.
वर येणार वाटतं. नाही, खालून नाही, ग्रीप मग खालून आहे,
वर येणार
नाही नाही, ते पुली आहे ना खालून.
नाही. हा फुलातून खाली इकडे बाहेर पडणार इकडे.
खालून आहे.
तो तो रस्त्यावर आला, तो तिकडचा.
चला घ्या रे,
थांबा थांबा, पुढे.
जवळ लावून सर. घे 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 रे, पुढे घे ना शामरावजी, पुढे घे.
हा, त्यापेक्षा सुरुवातीपेक्षा मुवमेंट भारी आहे.
हा नरच आहे भाऊ.
अहो हे ती मादी आहे, ती बघा, ती मादी आहे.
नाही मादी.
क्रॉसिंग होईल, क्रॉसिंग होईल,
नाही होत जात आहे ना फिमेल तिकडे
येते क्रॉसिंगला येते.
रस्त्याने चालू शकते.
मस्त. तुझं नाव काय ठेवलं?
roma. या दोघांची नावं ठेवायची.
Bye bye Gajanan, thank you.
आपण निकलते हैं. Welcome sir.
Thank you Gajanan.
अरे भारी भारी.
भारी.
आता आपण जे वाघ बघितलं त्यांना
हा
जरा पुढे जावा,
roma
हा
तिकडून दिसणार. पुढे जरा
आणि ते बछडे होते.
हा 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 स्पॉट कुठला गजानन?
नाही आला.
हा sir Tadoba lake, Tadoba
Tadoba. हा हा,
हे
thank you.
welcome sir. हे ते टायगर तर तसं नसते, त्याला
हा
हा तेव्हा हा
जेव्हा भूक लागेल तेव्हाच तो करणार. आणि असंही नसते की त्याला आज भूक लागली तर आजच त्याला शिकार मिळेल असं काही नसतं.
तोपर्यंत
नाही.
त्याला 10-10 दिवस थांबावं पण लागतं, उपवासी पण राहावं लागतं. जोपर्यंत समोरचा ॲनिमल्स त्याच्या रेंजमध्ये येत नाही तोपर्यंत टायगर चुकूनही अटॅक करत नाही. म्हणजे आपली एनर्जी वेस्ट घालवत नाही,
हा
घालवत नाही. हा
खूप पेशन्स असतो टायगरचं.
बरोबर.
माणसात नसतो तेवढा.
आणि पहिली शिकार पूर्ण फस्त केल्याशिवाय तो दुसऱ्या हंटिंगच्या मागे लागत.
हा मागे लागत नाही.
आपल्या अगदी विरुद्ध आहे.
हा
बरोबर.
प्रत्येक टायगरचा विशिष्ट एरिया असतो आणि ते आपली टॉयलेट सुसू असे आपल्या बाउंड्रीवरच स्प्रे करतात.
हा हा
मग तो एखादा गोठा असेल, एखादा झाड असेल, आणि त्या स्प्रेवर अदर टायगर जर का आला तर त्याला कळतं की हा दुसऱ्या टायगरचा एरिया आहे, तो तिथे शिरणार नाही.
बरोबर.
आणि जर का तो शिरलाच तर मग दोघांचं भांडण होईल आणि त्याच्यामध्ये एखादा मारल्या पण जाऊ शकतं.
भांडण. हा हा
हा, त्याच्यामुळे किंवा मग नखाचे ओरखडे पण असतात झाडावर
हा, पण ते असे कुठे आपल्याला दिसलेत का?
दिसले, पण आपण त्या एरियामध्ये गेलो नाही सर.
बरोबर. हा
सेक्स झाल्याच्या नंतर त्यांचे जो प्रेग्नन्सी जो पिरियड असतो हा असतो 90 दिवस ते 105 दिवसाचा.
हम्म हम्म हा
आणि बच्चे बाहेर आल्यानंतर जवळपास 2 वर्ष ती आपल्या सोबत ठेवते पिलांना.
हा
त्या कालावधीमध्ये ते कधी मेटिंगसाठी तयार होत नाही, म्हणून ते पहिल्या पिलांचा आणि दुसऱ्या पिलांचा अंतर हा 3 वर्षाचा असतो.
तयार होत. हा बरोबर.
हा, मग पुन्हा मग हे बछडे विभक्त झाले की नंतर मग मेटिंग, नंतर पुन्हा प्रोसेस.
मग परत ती प्रोसिजर.
हा, आणि अदर मेल त्या पहिल्या बछड्यांना यासाठी मारण्यासाठी प्रयत्न करतो की
माझी माझी त्याच्यातून बाहेर यावी आणि त्यांच्या संगोपनातून बाहेर यावी आणि माझ्यावर यावी.
हा बाहेर, हा हा बरोबर, येस पाहिजे, त्यांना योग्य वेळेस शिकार झाली पाहिजे.
हो, कारण ते उपाशी जास्त राहू, छोटे असतात ना.
हा त्याच्यानंतर आपला एरिया कसा सांभाळता येईल हे, आणि नवीन मेल पासून वाचवण्याचा खूप प्रयत्न करते ते.
प्रयत्न करतात त्या.
हा
मग आता तो नवीन मेल येईल ना, तो त्यांच्या बछड्यांवर, पण जुना मेल जो असेल तो ऍक्सेप्ट करतो.
हो, तो त्यांना एक्सेप्ट करतो, पण कधी आता बछडा आहे तोपर्यंत, जेव्हा ते मोठे होईल ना तो पण त्याचा राग करेल मग.
हा हा, मोठा नर झाला की हा.
हा, कारण की कसं आहे, स्पर्धक भविष्य स्पर्धक निर्माण होऊ नये यासाठी मेलचं थोडं पटत नाही.
हा बरोबर, स्पर्धा करतो. मग तो मग मेल त्याला हाकलून लावणार तिथून,
हा, हाकलून लावणार किंवा तो मग बरेचदा असे होतं की नाही आता मला शिकार करता येतं, मी आता माझ्या पायावर उभा झालो, मग निघून जातो.
तर मग तो निघतोच.
Tadoba ला भेट द्यायची असेल तर माय Tadoba म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावरनं तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता.
हम्म.
आणि बफर किंवा कोर असे दोन ऑप्शन आहेत. जवळपास आपल्याकडे 10 ते 12 बफर झोनचे गेट ॲक्टिव्ह आहेत, तर 4 ते 6 गेट कोर झोनचे ॲक्टिव्ह आहेत.
हा.
जर तुम्हाला समजा हैदराबाद चंद्रपूरकडनं यायचं असेल तर तुम्ही मोहर्ली गेट चॉईस करू शकता. तुम्हाला नागपूरकडनं यायचं असेल तर कोलारा, या प्रकारची व्यवस्था आहे सर.
हम्म. तर आता ह्या साधारण गाड्यांचं किंवा कॅमेराचं कसं काय, त्याचं काय
हां सर, गाड्यांचा चार्ज जवळपास 3000 रुपये पर जिप्सी, त्याच्यानंतर 3000 रुपये मला वाटते वन विभागाची एंट्री फी, त्याच्यानंतर 600 रुपये गाईड, या प्रकारचा चार्ज लागेल.
चार्जेस? आणि कॅमेरा जर हा
कॅमेरा जर तुमचा असेल तर तुम्हाला 250 रुपये भरून आत नेता येतं, किंवा जर तुमच्याकडे कॅमेरा नसेल तर जवळपास 700 ते 800 रुपये किरायाचं पण तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होऊ शकतो.
अवेलेबल होऊ शकतो.
सर, पूर्ण सफारी जी असते ती 4 तासाची असते.
आणि असं
मॉर्निंगची सफारी जशी 6:30ला आपण सुरुवात केली तर 10:30पर्यंत आपल्याला परत यावं लागतं. तर दुपारची 2 वाजता समजा आपण सुरू केली तर आपल्याला 6 वाजता यावं लागतं.
हम्म. हम्म.
एकंदरीत 4 तासाची सफारी असते.
सफारी असते. हम्म. आणि
बोटिंग सेंटर पण आहे इकडे जवळपास, जे वन विभागाने सुरू केलेलं आहे, तर त्याचा पण तुम्ही आनंद घेऊ शकता.
घेऊ शकता.
हां,
मग त्याचे चार्जेस कसं काय?
त्याचे चार्जेस सर मला वाटते 2 की 2,500 रुपये आहे.
बरोबर,
हां, पर पर्सन.
पर्सन
हां, तुम्ही ते बोटिंगचा आनंद घेऊ शकता.
घेऊ.
त्याच्यानंतर बफर झोनची सफारी, कोर झोनची सफारी आपल्याकडे अलाउड आहे.
नाही, पण आता कोर झोन मध्ये आणि बफर झोन मध्ये असा फरक काय?
हां सर, हां, कोर झोन म्हणजे हा डीपमधला एरिया आणि त्यांना प्रोटेक्ट करणारा एरिया म्हणजे बफर झोन.
हा.
आणि म्हणजे एका भाषेत सांगायचं असल्यास की गावालगत जो एरिया आहे, जंगल आहे, तो म्हणजे बफर झोन, आणि डीपमधचा आहे तो म्हणजे Core zone.
हम्म. Core zone. साधारणतः आपल्याला पूर्ण जर ही सफारी करायची झाली तर एक दिवसात होऊ शकते का पूर्ण?
नाही सर, कोरमधचा समजा तुम्ही एरिया पूर्ण बघतो म्हटलं तर एका सफारीमध्ये शक्य नाही. कमीत कमी 2 ते 3 सफाऱ्या तुम्हाला घ्याव्या लागतील, तेव्हा तुम्ही पूर्ण एरियामध्ये सर्व स्पॉटवर भेट देऊ शकता.
देऊ शकता. चालेल चालेल, thank. Gajanan, आता तुम्हाला तू तर आम्हाला डायरेक्ट 9 टायगर दाखवले, साधारण एक म्हणजे आम्हाला ही आनंदाचीच गोष्ट आहे. 9 टायगर दाखवले. जर आम्हाला वाटलं उद्या भविष्यात माझे मित्र येत असेल तर तुला कसा संपर्क साधायचा?
सर, माझ्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही इथे आपल्या सोबत्यांना पाठवून मी त्यांना सफारी करून देऊ.
करू शकतो. पण तुझा नंबर काय?
9552736997, 9552736997.
परत एकदा सांग. Thank you. तर मित्रांनो, आमचा जो स्टे आहे तो ह्या टायगर किंग रिसॉर्टमध्ये आहे. साधारण रिसॉर्ट ह्या अभयारण्यातच आहे, बऱ्यापैकी थोडा आतमध्ये आहे गेटपासून त्या, आणि आतमध्ये एकदम मस्त वाटता, छान असा एकदम डेव्हलप केलेला, सगळे एकदम ना नॅचरल पद्धतीने जेवढं ठेवतायत तेवढं ठेवण्याचा प्रयत्न केलेला. छान मस्तपैकी रूम बीम ना व्यवस्थित आहे. तर त्यांचा तुमका मी कॉन्टॅक्ट नंबर देईन. साधारण जर तुमका कधी येवचा असत तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही या ठिकाणी राहू शकता. मी सगळे तुमका ना टूर करतोय. छान आहे, समोर दिसताना त्या ठिकाणी पूर्ण लंच असता, नाश्ता बिस्टा या ठिकाणी मिळता. रूम असे ना प्रत्येकाचे सेपरेट असे रूम आहेत. रूम देखील तुमका मी दाखवतोय. ना रूमची टूर करून देतोय, रूम दाखवतोय. आम्ही ज्या रूममध्ये थांबलो ना ती रूम आहे बघा. आहा हा, क्या रूम आहे बघितलं. सगळे कपडे अस्ताव्यस्त टाकलं, समजून घ्या, पण आपण तुमका रूम दाखवत. हय TV आहे फ्लॅट आणि हय AC room, पण ACची तशी आवश्यकताच नाही. एवढं रूम म्हणजे एवढं गारवा नाही या ठिकाणी. आणि तुमका बाथरूम दाखवतो, मध्ये असं पोर्च आहे आणि तुमका बाथरूम दाखवते केवढं भलं मोठं. हे बघा बाथरूम एवढा भयानक मस्त गरम पाणी, कमोड, असं सुंदर असं परिसर होता. आणि ह्या असं असून बाहेरचं हे बाहेर मला सगळी मंडळी ना बसली आहेत छान अशी.
घातल्या तुझं मेनलाच घातलं की आतमध्ये जाण्याचा प्रश्न आहे ना.
मित्रांनो, फायनली ताडोबाची jungle safari झाली. खरोखर एक छान, म्हणजे आजपर्यंत कोकणात आम्ही म्हणजे हे वन्य प्राणी बघितलं, म्हणजे बिबटो तर बरंच वेळा बघितलं, म्हणजे विहिरीत पडलेलो किंवा राणीच्या बागेत देखील भिंतीच्या आड किंवा झाडीच्या आड आम्ही वाघाक बघितलं होतं. परंतु प्रत्यक्षात आज जे 9 वाघ बघितलं आणि एवढा मनाक समाधान वाटला की त्याची वाघ जंगलचो राजा का म्हटलेलो तर कारण त्याचा ताचा, त्याची रुबाबदार ऐटदार चाल ही बघून खरं तर ना मन एकदम एवढा प्रसन्न झाला. अनेक प्राणी दिसले, अनेक प्राण्यांची किंवा अनेक झाडांची ओळख आमका त्या गजानननी करून दिली. आणि खरोखर ते दोघेही भाव होते.
चालवणारो आणि ते जे 3 आमच्याकडून वाघ आमच्या गाडीच्या बाजून गेले ती तर मुवमेंट खरोखर मनाक एवढी भावली आणि ता शक्य झाला त्या युवराजमुळे, कारण युवराजनी जर गाडी टर्न मारला नसतो तर ती आमका मुवमेंट किंवा आमका ता क्षण अजिबात बघता येईल नसता. आणि गजानननी एवढो प्रयत्न केला, कारण का आधी हकडे चर्चा होती की 4 दिवस वाघ कोणाकच दिसलो नव्हतो आणि काल मंगळवारचा ह्या अभयारण्य बंद असता, त्याच्यामुळे ती वाघाची चालण्याची पावला त्याच्यावरून ह्या ओळखला आता, त्याच्यामुळे तो एक आमका भीती होती की दिसात की नाही. आणि ती एक भीती असताना देखील आमका एक गजानन बोललो की चला बघूया, परंतु नशिबान आमका 9 वाघ दिसले. ह्या आमचा एक मोठा भाग्य होता. आणि या ठिकाणची बुकिंग सगळी ऑनलाईन, कॅश तर स्वीकारतच नाही. जर कार्ड असतात तर तुमचं कार्ड घेतलं आता वन विभागाकडे जे 3000 रुपये भरले जातात ते देखील कार्डने स्वीकारले जातात, कॅश अजिबात घेतली जातात. गाडीवाले एक वेळ कॅश घेतात परंतु वन विभाग कसलीही कॅश घेत नाही, ऑनलाईन बुकिंग करूक लागता. ह्यो एक. आणि त्याच्यात 3000 गाडीवाल्याचे, 3000 वन विभाग आणि कॅमेरा असतात तर त्याचे 250 रुपये. मोबाईलला तर अजिबात अलाउड नाही, गार्ड स्वतः मोबाईल काढून घेता आणि त्यानंतर 600 रुपये असे त्यांका पैसे देऊक लागतात. आणि खरोखर ह्यो सकाळचो 6:30 वाजता ही सकाळची सफर चालू होता आणि नंतर मग 2:30 वाजता ती सकाळची 6:30 वाजता चालू होता, ती 10 वाजता आमका परत गेटवर घेऊन येऊक लागता, कारण का त्यांका टायमिंगला एवढा महत्व, कारण का जर लेट इले तर त्यांका फाईन हा, त्याच्यामुळे ते टायमिंगलाच बरोबर 10 वाजून 10 मिनिटांनी आम्ही गेटवर इलो, 10 मिनिटात आम्ही लॉजवर इलो आणि त्याच्यानंतर मग 2:30 वाजता एक सफर चालू होता ती 6 वाजेपर्यंत. तर असो ह्यो एकंदरीत ताडोबाचो प्रवास होतो, खरोखर छान वाटला. मित्रांनो तुम्ही नक्की कधीतरी इलास तर नक्की या वेबसाईटला येऊन या ताडोबाच्या अभयारण्यात आणि तुम्ही हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलास, खरोखर छान वाटलं. व्हिडिओ कसं वाटलं हे देखील नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलाय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.